नमस्कार, माधुरीज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी एकादशीनिमित्त एक भारूड सादर करत आहे. तर त्या भारुडाचं नाव आहे झ लहान झग्गा शिवलाय नवाग लहान होते तवा. झग्गा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झग्गा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याचा पिवळा रंग, माझ्या झग्याचा पिवळा रंग, त्यावर काढले पांडुरंग, त्यावर काढले पांडुरंग. म्हणजे काय, तर जन्माला आल्यावर आपल्याला जो रंग मिळाला आहे त्या रंगाचा आपण स्वीकार करावा आणि जसे आपल्याला रंगानुसार तो स्वीकार करून आनंदात राहावे, तसं आपल्या मनाचाही रंग आपण त्याप्रमाणे स्वीकारावा आणि त्याप्रमाणे वागावं. झग्गा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झग्गा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याला लावली जरी, माझ्या झग्याला लावली जरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. आपल्याला जे मिळालेलं आहे रंग, रूप, जे काही स्वास्थ्य, निर्मळप्रमाणे आपले आचार विचार या ज्ञानेश्वरीप्रमाणे वाचून, ज्ञानेश्वरी वाचून आपण आपल्यात प्रगल्भता निर्माण करून त्याप्रमाणे ज्ञानेश्वरीचे आपण आपल्या अंगामध्ये किंवा आपल्या मनामध्ये ज्ञानेश्वरी वाचून बदल घडवावेत. म्हणून झग्गा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झग्गा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याला लावला काठ, माझ्या झग्याला लावला काठ, त्यावर लिहिला हरिपाठ, त्यावर लिहिला हरिपाठ. बघा, पूर्वी हरिपाठ रोज म्हणला जायचा, आता तेवढा होत नाही. तर आपल्याला जमेल तसा हरिपाठ वाचून हरिपाठातल्या ज्या ओव्या आहेत त्या आपल्या अंगी बाणाव्यात. म्हणून मला सांगावंसं वाटतं, आपल्या मनातले रंग, रूप, आचार, विचार या ज्ञानेश्वरी हरिपाठाप्रमाणे आपल्या अंगी बाणावेत. म्हणून झग्गा शिवलाय नवान बाई लहान होते तवा, झग्गा शिवलाय नवान बाई लहान होते तवा, झग्गा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याला माझ्या झग्याला लावली गुंडी, अहो माझ्या झग्याला लावली गुंडी, आणि पंढरीला निघाल्या दिंडी, आणि पंढरीला निघाल्या दिंडी. तर बघा, या दिंडीमध्ये सर्व लोक सामावून असतात. आप्त, स्वकीय, पाहुणे, रावळे यांच्यातले जे सगळे आहेत त्यांना आपण एकरूप घेऊन आपण त्यांच्याबरोबर चालले पाहिजे. सगळ्यांना पंढरीच्या वारीत सगळी लोक एकरूप होतात आणि मस्तपैकी पंढरीची वारी करतात. म्हणून चला, झग्गा शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा, झग्गा शिवलाय न बाई मी लहान होते तवा. माझ्या झगा झाला जुना, अहो माझा झगा झाला जुना, म्हणून मी विठुरायाला नेऊन दिला, म्हणून मी विठुरायाला नेऊन दिला. कारण आपण आपल्या ठराविक वयानंतर आपण जेवढा आपला प्रपंच झालेला असतो, आपल्याला अनुभव आलेले असतात, तर पंढरीच्या दारी विठुरायाच्या पायी आपण सगळे नेऊन मनसोक्त नामस्मरण करावं. आपले स्वच्छ विचार आचार जेवढे आपल्याला येतील ते लोकांपर्यंत पोचवावेत. शांतपणे आपलं जीवन पांडुरंगाच्या चरणी नामस्मरणात आपण रममाण होऊन जावं. म्हणून विठ्ठल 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 म्हणा. झग्गा शिवलाय नवान बाई लहान होते तवा, झग्गा शिवलाय नवीन मी लहान होते तवा. तर बघा, या झग्यातून आपल्याला काय काय मिळालेलं आहे ते आपण लीन होऊन पांडुरंगाचरणी समर्पित करूया आणि आपले आपले जीवन छानपैकी सुखसमृद्धीत नामस्मरणात घालवावेत. नमस्कार.